रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
पाहता लोचनी, पाहता लोचनी.
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
झाले
थोडं बेस.
विठ्ठल
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताचे जोड, बहुत सुकृताचे जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी आवडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
विठ्ठल आवडी म्हणून विठ्ठल आवडी, तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
बाप रखुमा देवी वर, बाप रखुमा देवी वर, विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण,
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम
जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम।
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा हे.
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, आओ स्वामी तुकाया देवा, यावरी न करावा हे.
हो सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावर न करावा वेरो.
लागे सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, आओ स्वामी तुकया देवा, यावरी न करावा हे.
देवा कामने होता ठेवा, तोया भावा सापडला, तोया भावा सापडला, तोया भावा सापडला.
तुका मने होता देवा, तोया भावा सापडला, तोया भावा सापडला, तोया भावा सापडला.
तुका मने होता ठेवा, तोया भावा सापडला, तोया भावा सापडला, तोया भावा सापडला, तोया भावा सापडला, तोया भावा सापडला.
तोया म्हणे होता ठेवा, तोया भावा सापडला, तुका म्हणे होता ठेवा, तोया भावा
सापडला तो या भाव सापडला, भाव सापडला.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल राम विठ्ठल विठ्ठला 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 विठ्ठल राम विठ्ठल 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 विठ्ठला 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 विठ्ठला.
तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असल्याशिवाय माणसाच्या जीवनामध्ये परमार्थाविषयी आवड निर्माण होत नाही. आपण पुण्यवान आहोत दादा, की तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये हा सुवर्ण योग तुम्हाला आणि मला प्राप्त झालाय. लक्ष द्या कीर्तनाकडे माझ्या. अभंग जगद्गुरु तुकोबरायचा तीन चरणाचा आहे, मागणीपर प्रकरणातील आहे. मागणारे माझे जगद्गुरु तुकोबाराय आहे. ज्या व्यक्तीला मागायचं तो जगाचा मालक पांडुरंग परमात्मा आहे. आणि काय माझ्या जगद्गुरु तुकोबरायने मागितलेली अभंगाच्या तीन चरणामध्ये आहे. अभंगात प्रवेश करण्यापूर्वी पहिली शंका तुम्हा सर्व मायबापा समोर निर्माण करू, थोडी शांतता द्या फक्त. ज्या व्यक्तीला दान द्यायचं तो व्यक्ती तीन गुणांनी युक्त असला पाहिजेत गड्यांनो. ज्या व्यक्तीला मदत करायची, ज्या व्यक्तीला दान द्यायचं तो व्यक्ती तीन गुणांनी असला पाहिजे. पहिलं, दान देणारा व्यक्ती हा श्रीमंत असला पाहिजे एक. दान देणारा व्यक्ती हा उदार असला पाहिजे दोन. आणि दान देणारा व्यक्ती हा स्वतंत्र असला पाहिजे तीन. ह्या तीन गोष्टी जर दात्याकडे नसेल तर तो दान नाही देऊ शकत महाराज. थोडं लक्ष द्या. दान द्यायचं एवढा सुंदर सप्ताह आहे. काही लोकांच्या मनात आहे मलाही पंगत घालायची आहे, पण एका पंक्तीला कमीत कमी जर वीस क्विंटल धान्य लागत असेल तो विचार करतो मी सकाळी काम केलं तेव्हा मला संध्याकाळी खायला भेटतं. उदार खूप आहे, इच्छा खूप आहे दान देण्याची, पण पैसा नसल्यामुळे तो दान देऊ शकत. एक साधक तुकोबरायकडे गेला, तुकोबाराया, ज्या पांडुरंग परमात्म्याला तुम्ही दान मागत आहात, ज्या पांडुरंग परमात्म्याच्या दरबारामध्ये तुम्ही उभे आहात, तो पांडुरंग परमात्मा या तीन गुणांनी युक्त.